सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीने शहरात रूट मार्च. आगामी गणेशोत्सव आज जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला. गणेशोत्सव काळात समाजात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, समाजकंटकांवर वचक राहून उत्सव भयमुक्त आनंदी वातावरणात पार पडावा, यासाठी आज जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला. यामध्ये पोलीस व्हॅन आणि दंगल नियंत्रण पथकाचा समावेश होता. हा रूट मार्च संपूर्ण जयसिंगपूर शहरातून काढण्यात आला. यावेळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके व शिरोळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, जयसिंगपूर police station staff, Shirol police station staff, मुख्यालयाकडील striking force आदींचा समावेश होता.
पोलीस स्टेशन जयसिंगपूर या ठिकाणी आज आगामी गणेशोत्सव अनुषंगानं चार अधिकारी आणि 30 कर्मचारी यांच्यासह आज एक रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्च हा आगामी गणेशोत्सव हा शांततेत पार पाडावा, कुणीही अनुचित प्रकार करू नये या अनुषंगाने करण्यात आला होता. आणि माझी या अनुषंगाने सर्व जयसिंगपूरवासियांना जाहीर आवाहन आहे की आपण सर्व गणेशोत्सवाच्या ज्या वेगवेगळ्या नियमावली त्या त्या व्यवस्थित पाळाव्यात आणि हा आगामी गणेशोत्सव हा शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस स्टेशनला सहकार्य करावे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.